प्राध्यापक Lakshman hake. हाके हा कसं पैदा झालेलं आहे, कुठं वड्या नाल्याला कुठं पैदा झालेलं आहे काय माहिती. याच्या मायला हात जोडून विचारावं लागेल, याला दूध पाजलं होतं का मूत पाजला होता, असं कसं पैदा केलंस काय माहिती. अरे याला अक्कल बिक्कल काय हाय का नाही, काय बोलावं काय नाही. अरे तुला ओबीसी प्रवर्ग आणि जात बीत काय कळते का नाही? अरे हाके कसे रे, अरे ढोरातून आणून याला कोणी प्राध्यापक केलंय? येडे झव, येड्या बॉड्या साईज करे तू हाक्या. हा तुला काय अक्कल बिक्कल काय हाय का नाही? हा उठ सूट उठ सूट तुला कुठ, अरे तुला जेवढे पैसे दिले तेवढे बोल ना तू. हा तू गेला उडत गेला उडत तू हाक्या. हा नालायक भोड्याच्या. अरे तुला अक्कल आहे का? तू बोलायलास काय, तू करायलास काय? आपण उचलली जीप लावली टाळ्याला, कोणाला काय म्हणालो काय नाही. आपली आपण केवढे, आपण बोलायलोत कोणाला, काय बोलायलो, भूत खायलो आपण सदा कदा. अरे हाक्या तुला भू खाऊन थुकावतोय तोंडावर, भूत पिऊन पडतोस कुठं पण. हाक्या तुला ना पोकळ बांबूचे फटके पाहिजे, तुला टेऱ्या हाणायला पाहिजे, नुसत्या टेऱ्या, पोकळ बांबूच्या टेऱ्या हाणायला पाहिजे त्या. अरे तुला उलटा टांगून हाणायला पाहिजे. हा तुला सगळीकडे भोंगळ फिरवायला पाहिजे हाक्या. अरे गु खातोस आणि काय काय बघतोस, तुला अक्कल आहे का? तू काय बोलायलास काय नाही. अरे हाक्या तुला पैसे देऊन भुकायला सांगितले, मग तू किती भुकशील आणि काय भुकशील? तुला अक्कल आहे का? तू कुठं भुकायलास, कोणाला भुकायलास, काय करायलास? अरे जेवढे पैसे दे त्याच्यापेक्षा जास्त भुकायलास ना तू. अरे कुत्र्या, कोण आहे रे तुला पैसे देणारा? हा आता इतके शिव्या यायल्यात ना माझ्या तोंडाला हाक्या, पण काय तुला प्राध्यापकच कोणी केलं? येडं झवलं होतं कोणते प्राध्यापक करणार तुला? अरे बॉड्याचं भिकार चोट झालं.